एसटीमध्ये बहिणींना जे 50% सवलत दिली आहे ते बंद करू नये, मनीषाताई कायंदे. निश्चित त्यांच्याकडे आकडेवारी त्याबद्दलची आली असेल. पहिले एसटी ही फार नफ्यामध्ये आली. आमच्या लाडक्या बहिणींनी 50% सवलतीमध्ये भरपूर प्रवास केला. ही आकडेवारी स्वतः मंत्र्यांनी असा त्यांचा अभ्यास आहे, म्हणून त्यांनी कुठल्या तरी अभ्यासावर वक्तव्य केलं असेल. एक महिला म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्या कुठल्या मार्गाने एसटीच काही नुकसान होत असेल तर ते भरून काढू. काही भाड्याने जागा देणे असेल, स्टॉल देणे असेल, काही ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असेल, यातून काही उत्पन्न एसटीला झाले, परंतु बहिणींना जे 50% सवलत दिली आहे ती बंद करू नये असं मला वाटतं, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्ता मनीषा कायंदे यांनी प्रतापराव सरनाईक यांनी महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमुळे एसटी तोट्यात असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यावर प्रतिक्रिया देताना 21 फरवरी रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास म्हणाले. त्या वर्ध्यातील कारंजा येथे शंकरपटाच्या आयोजन प्रसंगी बोलत होत्या.
आता निश्चित त्यांच्याकडे काहीतरी आकडेवारी त्याबद्दलची आली असेल. खरं तर सुरुवातीला ST ही फार नफ्यामध्ये आली. लाडक्या आमच्या बहिणी 50%मध्ये भरपूर प्रवास केला, परंतु आता ही आकडेवारी स्वतः मंत्र्यांनी असं त्यांचा अभ्यास आहे, त्यामुळे निश्चितच त्यांनी कुठल्या तरी अभ्यासावर आधारित केलं असेल. परंतु तरी एक महिला म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्या कुठल्या मार्गाने आपण एसटीचं काही नुकसान होत असेल ते आपण भरून काढू. मग तिथे ज्या काही भाड्याने जागा देणं असतील, गाळे देणं असतील, स्टॉल देणं असतील, काही ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, त्याच्यातनं काही उत्पन्न एसटीला झालं, परंतु बहिणींना ही दिलेली जी सवलत आहे 50% डिस्काउंट, ती बंद करू नये असं मला वाटतं, माझं मत आहे.